अधिकाऱ्यांकडून दिशाभूल करणारी माहिती, आमदार संतापले.
आपल्या मोहनामध्ये तुमचं पाईपलाईनचं काम पूर्ण झालेलं नाही, हे खरंय का? खरंय का? मग इथे लिहिलं कसं खोटं तुम्ही? किरकोळचा काय संबंध आहे याच्यामध्ये? खोटं खोटं का बोलता? नाही नाही म्हणा ना, तुम्हाला सगळं आम्ही, तुम्ही खोटं का बोलता? जे तुम्ही सगळीकडे अर्धवट हे कामं प्रगतीत नाही म्हणत असताना 6 कामं पूर्ण झाले, ठीक आहे, 6 सुद्धा पूर्ण झाले नाही.
आमसभेत अधिकाऱ्यांना धरले धारेवर. मेहकर तालुक्याची आमसभा तब्बल 7 वर्षानंतर 29 मार्च रोजी घेण्यात आली. या सभेमध्ये तालुक्यातील अनेक वर्षापासून प्रलंबित असलेले प्रश्न शेतकऱ्यांनी पोट तिडकीनं मांडून आपली व्यथा आमसभेतील केंद्रीय मंत्री प्रतापराव जाधव, आमदार सिद्धार्थ खरात यांच्यासह इतर माजी पदाधिकारी व अधिकाऱ्यांच्या उपस्थितीत मांडली. यावर आमदार सिद्धार्थ खरात यांनी अधिकाऱ्यांना जाब विचारला असता अधिकाऱ्यांनी चक्क केंद्रीय मंत्री व आमदारांसमोरच दिशाभूल करणारी माहिती देत आमदारांची दिशाभूल केली. त्यामुळे आमदार चांगलेच संतापले व अधिकाऱ्यांची खरडपट्टी काढली. नेमकं काय घडलं हे पाहूया.
आपल्या मोहनामध्ये तुमचं पाईपलाईनचं काम पूर्ण झालेलं नाही, हे खरंय का? खरंय का? मग इथे लिहिलं कसं खोटं तुम्ही? किरकोळचा काय संबंध आहे याच्यामध्ये? खोटं खोटं का बोलता? नाही नाही म्हणा ना, तुम्हाला सगळं आम्ही, तुम्ही खोटं का बोलता? जे तुम्ही सगळीकडे अर्धवट हे कामं प्रगतीत नाही म्हणत असताना 6 कामं पूर्ण झाले, ठीक आहे, 6 सुद्धा पूर्ण झाले नाही.
मात्र अधिकारी भर आमसभेत केंद्रीय मंत्री आमदारांसमोर दिशाभूल करणारी माहिती देतात, तर सामान्य जनतेचे काय हाल असतील हे मात्र न विचारलेलंच बरं, अशा प्रतिक्रिया अधिकाऱ्यांच्या या दिशाभूल करणाऱ्या माहितीवरून उमटत आहेत. तालुक्यात 92 ठिकाणी JAL JIVAN MISSION योजनेची कामं सुरू असून यातील केवळ 6 कामं पूर्ण झालं असल्याचं अधिकाऱ्यांनी सांगितलंय. मात्र नागरिकांनी ही 6 कामं पूर्ण नसल्याचं सांगून JAL JIVAN MISSION योजनेचा गोंधळ चव्हाट्यावर आणला आहे. अधिकाऱ्यांच्या या मुजोरीबाबत आता पदाधिकारी काय निर्णय घेतात याकडे तालुक्यातील जनतेचं लक्ष लागलंय. APALA VIDARBHA LIVE bureau report, Mehkar, Buldhana.